आज सुट्टी होती. फानपटी सूर्य उगवायच्या अगोदर भात जोडायला घेतलेला. आज रविवार आणि दिवसभरात भात जोडून झाला पाहिजे म्हणून लवकर उठलो. रात्री बोललेले सकाळी लवकर उठायचे, पण कोणी उठलेच नाही. कपाटातून जुना टी शर्ट काढून बिना आंघोळीचा सुवारावर नारळ कोयती ठेवून सकाळी मोबाईलवर पहाटेची भक्तिगीते लावून भात जोडायला सुरुवात केली. जसजशी सकाळ झाली तसतसे घरातले उठले. टेबलावर दळणीचं भिडाचं पॅड लावून घेतलेलं. आता हे भिडाचं पॅड वापरत नाही, ते चिरे वापरतात. ह्या भिडाच्या पेडावर पेंडा आपटला की भात लगेच खाली पडतो. सूर्याने डोळं तर उघडला, पण ढगाळ वातावरण होतंच. पावसाच्या अंदाजावर आधीच ताडपत्री बांधून ठेवलेली. भात बाहेर जायला नको म्हणून पार्टिशन बांधून ठेवलेलं. 3-4 दिवस वादळी वारे वाहतात आहेत. मखमली लावलेल्या अवकाळी पावसाने आडव्या करून टाकला नाही. जिथपर्यंत जगतील तिथपर्यंत पाणी घालत राहायचं. चहाला वेळ नाही, पण वेळेला चहा पाहिजे. काल पोहे होते, पण आज सारखं सारखं तेच नको म्हणून कढीपत्ता आणून घेतलेला आणि उपमा बनवायला घेतलेला. कढीपत्ता, कांदा, मिरची, हळद, मीठ, थोडी साखर टाकून उपमा तयार झाला. या भात जोडणीच्या गडबडीच्या वेळी कोणी काही गोडधोड करत राहत नाही. दिवाळीचा फराळ नाहीतर चाय बटर. सकाळी सूर्याने डोळे उघडला नव्हतं, लगेच ढगाळ वातावरण झालं आणि अवकाळी पावसाला सुरुवात केला. मरणाचा पाऊस पडतोय. दिवाळी संपली पण पाऊस काय संपणे झालाय.